नमस्कार, Sony's Kitchen Marathi आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण श्रावण महिना विशेष महिनाभर टिकणारे उपवासाचे लाडू बनवत आहोत. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत, कारण आपण या ठिकाणी साखर न वापरता गुळाचा वापर केलेला आहे आणि बरेच जण श्रावण सोमवाराच्या उपवासाला तिखट पदार्थ खात नाहीत, तर त्यांनी या पद्धतीचे लाडू नक्की बनवून ठेवा. तसेच मधल्या वेळेत खाण्यासाठी देखील तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकतात. उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. 1 वाटी साबुदाणा, त्याच वाटीने 1 वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं, 1 वाटी कच्चे शेंगदाणे आणि 1 वाटी कापून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ मी नंतर कापून घेणार आहे, कारण तो जर आत्ता कापला तर त्याला पाणी सुटतं. आणि 4 ते 5 चमचे साजूक तूप लागणार आहे. एवढं साहित्य आपल्याला लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. गॅसवरती एक कढाई गरम करायची आणि त्यामध्ये साबुदाणा घालायचा. आता साबुदाणा 6 ते 7 मिनिटांसाठी मीडियम टू लो हीटवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा जसा जसा भाजला जातो तसा तसा तो हलका होतो, कुरकुरीत होतो आणि याचा हलकासा कलर बदलतो. तोपर्यंत आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. एक 6 ते 7 मिनिटात छान असा साबुदाणा भाजला जातो. हा जर तुम्हाला चेक करायचा असेल तर दाताखाली चावून पाहायचा, कुरकुरीत आवाज आला तर समजायचं साबुदाणा छान असा भाजलेला आहे. भाजलेला साबुदाणा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि गार होण्यासाठी ठेवायचा. आता त्याच कढाईमध्ये 1 वाटी शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही या रेसिपीसाठी भाजलेले शेंगदाणे वापरले तरी पण चालतील. शेंगदाणे नेहमी मीडियम टू लो हीटवरती भाजायचे, म्हणजे ते छान असे कुरकुरीत भाजले जातात. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, आता आपण चेक करूया. या पद्धतीची साल निघाली तर समजायचे शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. शेंगदाणे काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये 1 वाटी सुकं किसलेलं खोबरं टाकायचं आणि खोबरं पण छान असं गुलाबी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, खोबरं सारखं हलवत भाजायचं आहे, म्हणजे ते एकसारखं भाजलं जातं. खोबरं पण आपण सारखं हलवत भाजून घेतलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता याचा कलर बदललेला आहे. या पद्धतीचं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे ह्या रेसिपीसाठी. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पण एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व जिन्नस आपण भाजून घेतलेले आहे आणि साबुदाणा सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे तो आत्तापर्यंत गार झालेला आहे. लक्षात ठेवा, मिक्सरला बारीक करण्याच्या अगोदर साबुदाणा आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. झाकण लावून आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊया.
साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. या पद्धतीचं आपल्याला साबुदाण्याचं पीठ तयार करायचं आहे, अगदी बारीकसर. मिक्सर जर जुना असेल तर हे पीठ एकदा चाळून घ्या. आता कढाईमध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप टाकायचं आणि तूप छान असं गरम करून घ्यायचं. यामध्ये आता तयार केलेलं साबुदाणा पीठ घालायचं आणि याला सारखं हलवत एक 6 ते 7 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे, मीडियम टू लो हीटवरती. हे पीठ मला जरासं कोरडं वाटत आहे, त्यामुळे मी अजून यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेत आहे आणि तूप टाकल्यानंतर परत एकदा याला सारखं हलवत भाजून घेणार आहे, याचा कलर चेंज होईपर्यंत. तर साबुदाणा पीठ छान असं भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता याचा कलर बदललेला आहे, तसंच याचा वास घरभर सुटलेला आहे. या पद्धतीचं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे अगदी रवा टेक्स्चर येईपर्यंत. आता हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया आणि हे भाजून घेतलेलं पीठ थोडंसं पसरून द्यायचं, म्हणजे ते लवकर गार होतं. आता भाजलेली शेंगदाण्याची मी साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याची साल नसेल काढायची तर नाही काढली तरी पण चालेल. आणि हे शेंगदाणे छान असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचा छान असा बारीक कूट करून घेतलेला आहे. या पद्धतीचा आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. आणि भाजून घेतलेलं खोबरं हातानेच आता आपण बारीक करून घेऊया. खोबरं भाजल्यानंतर त्याला छान असा कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे ते हाताने छान असं बारीक होतं. आणि हे सर्व मिश्रण आपण परत एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला हे खोबरं असंच हाताने बारीक करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं साबुदाणा पीठ पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे सर्व छान असं एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये 1 वाटी कापून घेतलेला गूळ टाकायचा आणि गूळ यामध्ये सर्व छान असा मिक्स करून घ्यायचा. 1 वाटी गुळामध्ये हे लाडू छान असे गोड होतात. तुम्हाला जर जास्तच गोड खायला आवडत असेल तर थोडासा गूळ जास्त वापरला तरी पण चालेल. गूळ टाकल्यानंतर सर्व छान असं मिक्स करायचं आणि नंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि झाकण लावून याला एकदा पल्स मोडवरती फिरून घ्यायचं. तर आपण याला छान असं बारीक करून घेतलेलं आहे या पद्धतीचं. आता हे सर्व मिश्रण आपण याच पद्धतीने बारीक करून घेऊयात. सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड टाकायची आणि सर्व हाताने छान असं मिक्स करायचं.
आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता लाडू अगदी इझिली बनत आहे. तुमचं जर मिश्रण जास्तच कोरडं असेल तर तुम्ही त्यामध्ये साजूक तूप टाकू शकतात. तर आपण छान असा लाडू बनवून घेतलेला आहे. यावरती सजावटीसाठी मी पिस्ता लावून घेतलेला आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडते ते तुम्ही यावरती लावून घेऊ शकतात. अगदी छान असा लाडू बनवून तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. हे लाडू आपल्याला पटपट बांधायचे आहे, कारण गुळाचं मिश्रण नंतर कोरडं होण्याची शक्यता असते. तर आपण छान असे लाडू बनवून घेतलेले आहेत. उपवासाचे साबुदाणा लाडू बनवून तयार आहेत. बरेच जण श्रावण सोमवारी उपवासाचा तिखट पदार्थ खात नाहीत, तर त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी महिनाभर टिकणारे उपवासाचे लाडू बनवून तयार आहेत. उपवासालाच नाही तर मधल्या वेळेत खाण्यासाठी देखील तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.